परभणी जिल्ह्यातील शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि कुटुंबियांना दोन कोटी रुपये आर्थिक मदत आणि शासकीय नोकरी देण्यात यावी या संदर्भात भीम आर्मी एकता मिशन आणि आर बी दयावान संस्थेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्रामध्ये दलितांवर वाढत चाललेले अत्याचार त्वरित थांबवावेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पॅन्थर विश्वभूषण कांबळे यांच्याकडून थेट इशारा देण्यात आला. परभणी जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिमेची विटंबना करणाऱ्या आणि त्याच्यामागे कोणाचा हात आहे, त्याला कोणी फितवले अथवा असे कृत्य करण्यास कोणत्या मनुवादी शक्तीचा हात आहे अशा आरोपीचा शोध लावून सदर केस फास्ट कोर्टात चालवून या सर्व आरोपींना फाशी देण्यात यावी. हे कृत्य देशद्रोह, समाजामध्ये अशांतता पसरवणे, जाळपोळ करण्यास प्रवृत्त करायला लावणारी आहेत. या आरोपीला आणि त्याच्या मागे असणाऱ्या शक्तीचा शोध लावून आरोपीला फासावर लटकवले पाहिजे, जेणेकरून यापुढे कोणीही महाराष्ट्रात असे कृत्य करणार नाही. त्याच पद्धतीने न्यायालयाने कोठडीमध्ये शहीद भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याचा जीव पोलीस प्रशासनाच्या अमानुषपणे मारहाण केल्यामुळे गेला. यात जे पोलीस दोषी आहेत त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. भावना तीव्र होऊन झालेल्या आंदोलनामध्ये अटक केलेल्या भीम अनुयायांना सोडावे, त्यांच्यावर केलेल्या एफ आय आर रद्द करण्यात याव्यात. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरच्यांना दोन कोटी रुपये आर्थिक मदत देण्यात यावी, कुटुंबियांना शासकीय नोकरी देण्यात यावी, अन्यथा दोन दिवसात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा भीम आर्मी शहराध्यक्ष विशाखा उबाळे, भीम आर्मीचे उपाध्यक्ष सूरज गायकवाड, आरबी दयावान संस्थेचे अध्यक्ष पॅन्थर विश्वभूषण कांबळे, साधना गायकवाड, संतोष माने, निलेश दवणे, प्रकाश दवणे, देवा सुरवसे, आदित्य डोळसे, आदित्य गायकवाड, प्रतीक ढावरे, विशाल गजधाने आदी भीमसैनिक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रथमतः ते परभणीमध्ये जे आमच्या युवा भीम सैनिकांनी जे ताकद दाखवलेले आहे, ते आंबेडकर चळवळ जिवंत हे दाखवलेले आहे. प्रथमतः मी त्यांना जय भीम करतो. मी फडणवीस सरकारला थेट आरोप करतो की जे माते पिरू हे ते सांगतात, हे फडणवीस साहेब का डॉक्टर आहेत का? म्हणजे त्याने त्याला माते पिरू हे कसं ठरवलं? तिथल्या आमदारांनी खासदारांनी कसं ठरवलं? कारण जे माते पिरू संविधानाची विटंबना करतो तो नाही का व्यवस्थित नाही का जेलमध्ये राहतो, आणि आमच्या भीमसैनिक नाही का रस्त्यावर उतरून संघर्ष करणारा त्याचा मृत्यू कसा होतो, हे पूर्ण संशयपद आहे. जेणेकरून मी फडणवीस सरकारला असं या ठिकाणी इशारा देतो की तुमची मंत्रिमंडळ त्या ठिकाणी विस्तार चालू होता, मग आमच्या आमचे युवकांचे का जीव रोडवर पडल्यात का रस्त्यावर पडल्यात का? आमच्या जीवाची किंमत नाही का? तर तुम्हाला मी डायरेक्ट आव्हान करतो की जर आमचं सोलापूरमधलं जर एक ठिणगी पेटली तर सोलापूर पेटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जर बाबासाहेबांच्या नावाने असं आमचे शंभर जीव आम्ही कुर्बान करू. बाबासाहेबांनी त्यांचे चार लेकरं गमावले, आमच्यासाठी आमचा एक जीव आम्हाला मोलाचा नाही. पण मी फडणवीस सरकारला डायरेक्ट आव्हान करतो की तुम्ही नाही का त्या ठिकाणी मंत्रिमंडळ विस्तार करता, तुम्हाला एक दोन मिनिटाची आदरांजली वाहण्यासाठी तुम्हाला दोन मिनिटं टाईम नव्हता का? म्हणजे तुम्हाला पुढं पण ढकलू शकला असता. तुम्ही एकतर त्या ई व्ही एमचा घोटाळा केला आणि ते ई व्ही एम बाहेर येऊ नये म्हणून तुम्ही नाही का या ठिकाणी काल परभणीचा गोष्ट घटना घडवली. म्हणजे दोन हजार नाही का तुमच्या सत्तेमध्ये भीमा कोरेगाव घडतंय आणि आता पण नाही का तुमच्या सत्तेमध्ये येऊन चार दिवसात झाला आणि तुमच्या सरकारमध्ये नाही का हे परभणीचा विषय घडतंय. म्हणजे तुम्हाला जेणेकरून नाही का आंबेडकर समाजाला, आंबेडकर चळवळीला, ज्या आंबेडकरी विचारधाराच्या माणसांना तुम्हाला त्यांना दाबण्याचा तर तुम्ही प्रयत्न करत असाल तर याद राखा फडणवीस साहेब, तर तुम्हाला आम्ही नाही का जाळल्याशिवाय राहणार नाही. भले आमच्यासारखे युवा भीमसैनिक हजारो आहेत.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. परभणी येथील जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा यांची प्रतिमा आहे त्या ठिकाणी संविधानाची ही प्रतिमा होती. त्या प्रतिमेची तोडफोड करून जो बिंडोक माणूस होता त्याला माथेफिरू या सरकारने जाहीर निषेध करून, त्या सरकारने जाहीर करून एका आंदोलनकर्त्याला, एका विद्यार्थ्याला, एका आंबेडकरवाद्याला एक आरोपी म्हणून जी शिक्षा दिली, जी मृत घोषित केले, ज्याला लोकमध्ये मारलं, त्या एका आंबेडकरवाद्याला न्याय मिळवण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानासाठी आज या ठिकाणी हे सर्व भीमसैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी या ठिकाणातून आम्ही निषेध करतो पोलीस प्रशासनाचा, तेही परभणीमधील. त्यांना जर ते आरोपी मिळत नसेल किंवा त्याच्या पाठीमागा जो मास्टर माइंड आहे तो जर मिळत नसेल तर त्यांनी खुशाल सांगावा. सोलापूरमधून फक्त पाचशे मार घेऊन जातो, पाचशेची बिगारांना शंभर मार घेऊन जाऊन जो कोणी मास्टर माइंड आमदार असू द्या, खासदार असू द्या किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असू द्या, पाचशे मार घेऊन जाऊ नये ना.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.